नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाक, आम आदमी पार्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष आणि प्रभाग पंधरा क मधून आम आदमी पक्षाच्या माध्यमातून अधिकृत उमेदवार. आज रोजी मी महानगरपालिका येथे आले असता आपल्या माध्यमातून मी जनतेला एक आवाहन करू इच्छितो की सध्याचं राजकारण हे अतिशय खालच्या स्तराला गेलेलं आहे, तर याचा स्तर कुठंतरी सुधारला पाहिजे. राजकारणामध्ये जे बेडकासारखं उड्या मारण्याची जी प्रथा सुरू झालेली आहे हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. जर असं तुम्हाला वाटत असेल तर याचा एकमेव जे पर्याय आहे ते एकच आहे की तुम्ही नवीन तरुणांना, जे सुशिक्षित आहेत, तरुण आहेत, ज्यांच्या मागे कसलीही आजपर्यंतची रेकॉर्ड नाही आहे चुकीचा, अशा तरुणांना, अशा युवकांना तुम्ही संधी द्या, जेणेकरून आम्ही जर निवडून आलो तर निश्चितच ज्या पक्षात आम्ही आहोत त्याच पक्षात राहून तुमची सेवा करू, तुमची सर्व कामे सोडवू. आणि सुशिक्षित तरुणांना जर संधी दिलात तर तुम्हाला नगरसेवकाच्या दारात जायची गरज पडणार नाही, तर नगरसेवक तुमच्या दारात येऊन तुमची कामं करतील, एवढी मात्र शाश्वती आहे.